मराठी माणसांनो, बघा हा व्हिडिओ आणि थंड बसा. आपण याच्या पुढे काहीच करू शकत नाही, कारण की आता बाहेरचे येऊन सगळे म्हणजे कोणी बोलले उत्तर भारतीय महापौर, कोणी गुजराती लोक बोलतील गुजराती महापौर, जैन लोक बोलतील जैन महापौर, पण महाराष्ट्रात मराठी महापौर बोलायला हिंमत फक्त दोन ठाकरे बंधूंची आहे आणि ते बोलून गेलेत त्यांच्या जेव्हा त्यांनी युती जाहीर केली तेव्हा. तरी मराठी माणूस हा भरकटतो असं मला वाटतंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल नक्की मला या व्हिडिओतून काय सांगायचंय, मराठी माणसांना काय सांगायचंय. भलेही तो उत्तर भारतीय असेल, पण जर मराठी भाषेवरती मराठी माणसावरती प्रेम असेल त्यालाही मला एक मेसेज द्यायचा आहे. भले तो गुजराती असेल पण त्यालाही मला एक मेसेज द्यायचा आहे की बाबा शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघ, मग तुला समजेल की नक्की मला या व्हिडिओतून काय तुम्हाला सांगायचं आहे ते. हा व्हिडिओ पहिला तुम्ही एक व्हिडिओ बघा जो मी तुम्हाला दाखवतोय, मग तुमच्या अंगात जर आक्रोश निर्माण नाही झाला तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा.
बघितलं मित्रांनो व्हिडिओ, हा एक बीजेपीचा नेता आहे जो बोलतोय की आम्ही उत्तर भारतीय महापौर बसवू. एका जर्नलिस्टने त्याला विचारलं असेल बाबा तुम्ही उत्तर भारतीय महापौर बसवू का, तर तो ठामपणे ठामपणे एकदम कॉन्फिडन्स बघा त्याच्यावरती, ठामपणे तो बोलला काय की बाबा आम्ही असे उत्तर भारतीय नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीय महापौर बसायला नाईलाज असेल आणि बसवावाच लागेल. हे आपल्या महाराष्ट्रात बोलताना मित्रांनो लांबची कुठची गोष्ट नाहीये, हे महाराष्ट्रात होत आहे. मीरा भाईंदर शहराची गोष्ट करतोय मी. ह्यांची हिंमत एवढी होते की आपण बोलतो की चला सगळे एकत्र राहायला पाहिजे, सगळे एकत्र राहायला पाहिजे, पण मित्रांनो हळूहळू हळूहळू यांची ताकद निर्माण होते. मग हे तो जर बीजेपीचा नेता जाऊ द्याचो, बीजेपीचा जे टक्केवारी जी जास्त आहे ते उत्तर भारतीय टक्केवारी त्यांची त्यांना माहिती चांगलंपणे. जे मतदान तुम्ही बघा बघा त्यांचे जे वोटिंग त्यांनी जाहीर केले 66 पैकी जे मी तुम्हाला दाखवलं माझ्या रीलमध्ये की 66 पैकी 20 उमेदवार त्यांनी जे होते ते सगळे उत्तर भारतीय किंवा पक्षाचे नेते दिले ज्यांच्या मतं त्यांना परप्रांतीय मतं भेटतील. ही त्यांची आयडिया आहे. म्हणजे जिंकायसाठी किंवा सत्तेत बसण्यासाठी काही करतील. केंद्र हातात आलं, राज्य हातात आलं, आता महानगरपालिका हातात पाहिजे. आणि मराठी माणूस कुठे? मराठी माणूस वाऱ्यावरती. आणि मराठी माणसाला असे दाखवत होते, अरे रस्ते साधे साफ नाहीये. हा मोठे मोठे वाक्य आपल्या CM Devendra फडणवीसजींनी सांगितलेलं आहे बाबा काय म्हणजे नवी मुंबई विमानतळ आहे त्याचं नाव आम्ही करू बरोबर सगळं हे आणि ते. हा तिकडे ना मराठी माणसांना नीट नोकरी लागली ना तिकडे नाव दिलं गेलं, तिकडच्या लोकांचे मनं दुखावलीत, मराठी माणसांची मनं दुखावलीत. आणि कसल्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतो आपण, नगरसेवकचे इलेक्शन बोलतोय हा, पण तिकडे जे स्थायिक नगरसेवक आहे त्याला माहितीच नाही की लोकांची कामं काय, लोकांना साधा रस्ता देऊ शकत नाही, लोकांना साधं पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, लोकांची घरासमोरची जेव्हा बाहेर निघतात तेव्हा गटर असतात, ती गटर साफ होत नाही. कसले नगरसेवक हो? आजपर्यंत जेव्हा मला समजत नाही की परप्रांतीय परप्रांतीय आपण करत आलो, पण हे परप्रांतीय मतदार म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये येत होते हे आपल्या मराठी माणसाला समजलं नाही. आपण मिळून मिसळून राहायचा प्रयत्न केला, पण त्या लोकांनी जे मोठे मोठे राजकारणी त्यांना सगळं नीट माहिती होतं की उत्तर भारतीय जर उभा असेल तर उत्तर भारतीय मतदार लागतील, मराठी माणसांना मतदान नाही करणार. मराठी माणसांना मला एवढंच सांगायचं आहे, आत्तापर्यंत आपण भरकटलो इकडे तिकडे, 10 जण राष्ट्रवादीला मतदान करतील, 10 जण काँग्रेसला मतदान करतील, कोण इकडे मतदान करेल कोण तिकडे मतदान करेल, याचा फायदा बीजेपीने घेतला आणि मग त्यांनी जिकडे तिकडे उत्तर भारतीय मतदार दिले की बाबा चला इथून 5% जरी मराठी मतदार आले तरी आपल्या 30-35% हा उत्तर भारतीय मतदार आहेत.
कुठून हे कुठून सुनील चिखलेसारखे लोक जेव्हा जन्म होतात, हा कुठून उगा जन्म होतात का? जेव्हा तुम्ही जर उत्तर भारतामध्ये तुम्हाला समजेल की तिकडे कोणी मराठी असं बोलणार नाही की बाबा आमची मराठी संघटना आहे किंवा हे आणि ते, कोणी बोलणार नाही. पण हे आपल्या महाराष्ट्र होतं का? कारण की आपण मराठी माणसं शांत बसतो आणि मग असंच नवीन नवीन पिल्ले जन्माला येतात. आज उत्तर भारतीय उठल्या, उद्या गुजराती संघटना उठली, मग हळूहळू हळू जो संयुक्त महाराष्ट्र लढा झालेला, जेव्हा गुजरातांनी सांगितलं की मराठी आणि ही मुंबई जी आहे, म्हणजे खास करून मुंबई जी आहे मराठी लोकांची, ती आम्हाला खेचायची आहे आणि मग तेच परत होईल. आणि त्याच संयुक्त महाराष्ट्रामध्ये किती लोकांचा जीव झाले आपल्याला माहिती नाही. तेव्हा ते 106 हुतात्म्यांनी जी बलिदान दिलं, त्यांनी आपल्याला ठामपणे सांगितलेलं की बाबा आम्ही जे बलिदान देतोय ते तुमच्या भविष्यासाठी देतोय आणि त्यातून आपली मुंबई घडली. पण अजूनपर्यंत आपल्या काही मराठी लोक असे ज्यांना अजून समजलं पण नाहीये की बाबा जर ही मुंबई हातातून निसटली, ही मुंबई काय आहे ना, ही जरा आधीच्या तुमच्या आईबाबांना विचारा किंवा तुमच्या आजी आजोबांना विचारा की ही बाबा मुंबई काय आहे. आत्ता जन्मलेले आले हे लोक, मला काही मराठी लोक आहेत ज्यांना नीट माहिती पण नाही मुंबईचा सत्य काय आणि मुंबईची बॉम्बे बॉम्बे करतात. अरे बॉम्बे काय बॉम्बे, हा आपल्या आईवरून मुंबईवरून ते नाव पडलेलं आणि बॉम्बे बॉम्बे करायची सवय लागली सगळ्यांना. दोन मराठी माणूस जेव्हा एकत्र होतात त्यांना लाज वाटते हिंदी बोलायची. का हे सगळं द्वेष निर्माण करायचं का आम्ही मराठी भाषेचा? का आम्ही आमची मराठी भाषा विसरू? हा सगळे जेवढे माझे मराठी बंधू भगिनी आहेत त्यांना मला समजून सांगायचं की हे बघा हे षडयंत्र काय चालू आहे, हळूहळू मराठी भाषा संपवायची, मराठी माणसं समजवायचे. आणि मुंबईतून हा सुरुवात झाली की त्यांना माहिती मुंबई महानगरपालिका एकदा हातात आली की मग काय बाकी सगळं तर सोपं आहे, केंद्रात आहेत राज्यात आहे, आता मराठी पण पाहिजे म्हणजे मुंबई पण पाहिजे. आधी आपल्याला माहिती नव्हती कोणता झेंडा हातात घ्यायचा, पण आता सत्यपणे आपल्याला उघड केलं दोघा भावांनी एकत्र येऊन. बाळासाहेबांनी आधीच सांगितलं की महापौर जर कोणता बसेल तो मराठीच बसेल आणि जर CM जरी कोणता महाराष्ट्र बसला तरी तो मराठीच असेल. यांची ताकद आहे, हळूहळू हे लोक CM पण चेंज करतील आणि बोलतील की मराठी बसवा, काय भरोसा नाही यांचा. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हे जे उत्तर भारतीय जास्त प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात येतात हे मतदार म्हणून येतात, त्या बिचाऱ्यांना माहिती नाही की त्यांच्यासोबत काय होतंय महाराष्ट्रामध्ये. त्यांना असं वाटतंय की त्यांना इथं कमाई आहे, 10,000 15,000 मध्ये कमाई त्यांची चालू आहे, पण त्यांना हे नाही माहिती की त्यांचा वापर होतोय पूर्णपणे वापर, आणि त्यांची ताकद ही आहे ती महाराष्ट्रामध्ये वाढते आणि हळूहळू ही मुंबई जी आहे ती उत्तर भारताची होऊन जाईल बघ, किंवा गुजरातची होऊन जाईल. गुजरातवाले तर आहेच, एक लढा तर आपण गुजरातवाल्यांसाठी दिलाच, त्यांच्यासोबत संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपण केलाच, पण आता हे उत्तर भारतीय बघितले त्यांच्यासोबत आपला लढा करायला लागेल. आणि मग काही लोक काय बोलतील, अरे सब तो हिंदू है ना, तुम हिंदू नाही हो क्या? आम्ही हिंदू आहोत, पण त्या हिंदूच्या खाली आमची जर मराठीची भाषा आणि आमचं मराठीचं अस्तित्व जर तुम्ही काय बोलतात ना निष्ठ करायचं किंवा नष्ट करायचा जर प्रयत्न केला, आम्ही ते खपवून देणार नाही. राजसाहेबांनी ठामपणे सांगितले त्यांच्या भाषणात किंवा त्यांच्या त्या स्पीचमध्ये सांगितले, त्यांनी जे दोघं भाऊ जेव्हा एकत्र आले युतीच्या घोषणा केली, त्यांनी ठामपणे सांगितलं की मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. आणि असा ठामपणे सांगणार नेता हे ठाकरे बंधूच असू शकतात आणि ठाकरेच करू शकतात. काही गोष्टी असतात जे पडद्यामागे होत असतात, पण मला एकच सांगायचं की जरी तुम्हाला उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र दिसतात आहे, तर म्हणजे लक्षात ठेवा की मराठी माणसाचं कुठेतरी भलंच होईल. आणि बघा ना, 5 वर्ष देऊन तर बघा मुंबई महानगरपालिका कोणती महानगरपालिका देऊन बघा, मग तुम्हाला समजेल की मराठी माणूस हा कुठच्या कुठे पोहोचतोय आणि मराठी माणसासाठी किती नोकऱ्या निघतात, किती रोजगार निर्माण होतात किंवा मराठी माणसासाठी परिसर कसा निघतोय.
मग हे असे बाहेर ना उत्तर भारतीय यांची जे काय बोलतात, जे राजकारणी मोठे मोठे, हे बिचारे लहान उत्तर भारतीय जे लोक आहेत तिकडे राहणारे, त्यांची काही चूक नसते. पण हे मोठे मोठे जे आहेत ना, जे त्यांचे राजकारणी आहेत, त्यांना माहिती आहे की ह्यांचे मतदान घ्यायचे आणि ह्यांनाच लाथडून लावायचं आणि खास करून मराठी माणसाला लाथडून. त्यांना काही पडले नाही, त्यांना त्यांच्या माणसांची पडले नाही किंवा काय नाही. मला एवढंच सांगायचं मित्रांनो, मराठी माणसांना की जागे व्हा आणि जी युती झाली आहे त्याला काय बोलतात ना, एक हाती निवडून द्यायचं काम आपल्या मराठी माणसांचं आहे. आता जर वेळ निघाली तर मग मराठी भाषा ही संपत जाईल आणि मराठी माणूस संपत जाईल महाराष्ट्रामधून, मुंबईमधून खास करून. आणि मग उत्तर भारतीयसोबत लढा द्यायला लागेल आपल्याला, मग गुजरातींसोबत लढा द्यायला लागेल आपल्याला. आपण काहीच नाही करू शकत. तर जागे व्हा आणि थंड बसू नका. आता येत्या 15 तारखेला आपल्याला मराठी माणसाचा विजय हा दाखवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.